आता आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उभे आहोत आणि या ठिकाणी बघाल तर प्रचंड अशी आदिवासी समाज बांधवांची गर्दी माझ्या पाठीमागे दिसून येते. समोरच आपण जर बघाल माझ्या बाजूला देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आदिवासी बांधवांची या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. विशेष म्हणजे आपण जर या दृश्यांमध्ये बघाल तर आता या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघाल तर स्वयंपाक सुरू आहे. हे रोज हे गेल्या 2 दिवसांपासून हे आदिवासी बांधव स्वतः स्वयंपाक करून खात आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी त्यांना सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे अन्नदानाची व्यवस्था या ठिकाणी केली गेलेली नाही. या ठिकाणी परत आपण त्या दृश्यामध्ये बघाल तर या ठिकाणी या महिला आहेत, या महिला देखील तांदूळ निसताना दिसून येतात. या महिलांशी देखील आपण संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत की त्या महिलांचा आज सायंकाळचा कसा मेनू असणार आहे आणि ते आज संध्याकाळी काय बनवणार आहेत. मावशी, काय संध्याकाळी आज मेनू असणार आहे?
आज पिठलं भात.
पिठलं आणि भात.
हा.
तुम्ही आज या ठिकाणी तांदूळ निसताय, तांदूळचा काय म्हणजे खिचडी करणार का संध्याकाळी?
हा. खिचडी. हा, साधा भात आणि पिठलं.
साधा भात आणि पिठलं. आणि आज सकाळी काय खाल्लं होतं?
आज सकाळी वांग्याची भाजी आणि भात.
हा जो तांदूळ आणलाय तो तुम्ही स्वतः आणलाय का तुम्हाला कोण दिलाय?
नाही, स्वतः आणला आम्ही.
तुम्ही स्वतः आणलाय. आपण जर या दृश्यामध्ये बघाल तर या ठिकाणी असलेला तांदूळ या महिलांनी स्वतः त्यांच्या घरून आणलेला आहे. सोबत या ठिकाणी जे भात बनवत आहे आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आजी, काय मेनू आहे आज संध्याकाळी?
हा?
काय बनवत आहे आता या ठिकाणी?
आता काय वांग, बटाटे आणि पोळ्या.
सकाळी काय केलं होतं आज सकाळी खायला?
सकाळी बी तांबुटे आणि बटाटे.
बटाटे केले होते.
पोळाल पोळाल तिकडे.
नक्कीच आपण जर बघाल तर या ठिकाणी वाहनामध्ये देखील या आदिवासी महिला बसलेल्या आहेत. विशेष म्हणजे सरकारच्या माध्यमातून या आदिवासी महिलांना किंवा इथे असलेल्या आदिवासी बांधवांना काही सुविधा दिल्या गेल्या पाहिजे होत्या, परंतु या ठिकाणी तशा काही सुविधा या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे इथे असलेल्या प्रत्येक आदिवासी बांधव घरून आणलेली शिदोरी आहे ती या ठिकाणी खातोय. विशेष म्हणजे आज दुसरा का तिसरा दिवस आहे, त्यामुळे त्यांना स्वतः ते या ठिकाणी स्वयंपाक करताय, स्वतः या ठिकाणी सायंकाळची ते या ठिकाणी व्यवस्था करताय. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, नाशिक.
इकडे पहा रे, फोटो काढू द्या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.